जन आंदोलनाचा राष्ट्रीय समन्वय आयोजित चर्चासत्र, पर्यावरणीय संकट, Climate Crisis, स्वरूप, आव्हाने, त्यांचा मुकाबला करण्याचे मार्ग आणि पुढील कार्यक्रम. म्हणजे वास्तव काय आहे, आपण सगळे कसे जगतोय, जीवनशैली काय करावी, या सगळ्यांबद्दल आपण रोज चर्चा करतो. पुढे नेमकं काय करायचं हे आपल्याला आज शेवटी ठरवायचं आहे आणि काही ठरलेल्या गोष्टी, राष्ट्रीय प्रक्रियांमध्ये चाललेल्या गोष्टी याही समजून घेऊन या पुढील ज्या कृती आराखडे, कृती कार्यक्रम तयार होतील त्यामध्ये आपला सहभाग ही कसा असेल, कुठे असेल, किती असेल, हा आपल्याला ती जबाबदारी पण निश्चित करायची, ती जबाबदारी घ्यायची आहे. कारण ही सगळ्याच नागरिकांची जबाबदारी आहे. कारण आज प्रत्येक सजीवावरती परिणाम पर्यावरणाचे होत आहेत. काल चंद्रपूर जिल्ह्यातील घुगुसची घटना, घुगुसमध्ये घरं जाग्यावर गेलेली आहेत, तिथल्या गावामध्ये ते भीतीचं वातावरण आहे. अशा कार्यक्रमातलं आपण उद्घाटन सत्राला सुरुवात करत आहोत. मी सर्वप्रथम आमंत्रित करतो आमचे राष्ट्रीय एन ए पी एमचे राष्ट्रीय समन्वयक आणि या सगळ्या पर्यावरण संघर्षातील एक महत्त्वाचे घटक प्रफुल्ल दा प्रफुल्ल सामंतरा जी, आपको मंच पर आने की विनंती करता हूँ. इसी श्रृंखला में आगे जाते हुए मैं विजय परांजपे सर जी को आमंत्रित करता हूँ.
तुम्ही ना एक वायर, एक काम करा, हिरवी वायर ना इथून ती इथवर येते.
आम्हाला सतत मार्गदर्शन असतं आमच्या ह्या सगळ्या प्रक्रियांमध्ये, जो अभ्यासपूर्ण संवाद केला जातो, असे आमचे सौम्यादा सौम्यादाजी को भी आमंत्रित करता हूँ.
इथनं समोर नाही घेतलं तरी होऊन जाते. ऑडिओ तो यायला पाहिजे ना. तिथनं कारण की ऑन आहे सगळं. ऑडिओ तो यायला पाहिजे ना मला.
यानंतर या ही जी प्रक्रिया एन ए पी एमच्या अंतर्गत पर्यावरणीय मंचाची ह्या सगळी जी प्रक्रिया राष्ट्रीय पातळीवर सुरू झाली आहे, त्या प्रक्रियेचे समन्वयक म्हणून आणि महाराष्ट्रात हे काम पुढे घेऊन जाण्यासाठी सुद्धा आणि वेगवेगळ्या नदी बचाव असेल, पुणे रिव्हर रिव्हायवल असेल, अशा वेगवेगळ्या कामात आग्रहाची भूमिका घेऊन निभवणारे संतोषभाई ललवाणी यांनाही मी मंचावर आमंत्रित करतो.
जन आंदोलनाच्या राष्ट्रीय प्रतिनिधी आणि आमच्या मार्गदर्शक सुहासताई यांनाही मी विनंती करतो की त्यांनी मंचावर यावं. या कार्यक्रमाच्या आयोजनातील प्रमुख भूमिका निभावताना आणि जन आंदोलनाच्या राष्ट्रीय समन्वयक मार्गदर्शक सुनीतीताई यांना मी विनंती करतो की त्यांनीही मंचावर यावं. जन आंदोलनाच्या राष्ट्रीय समन्वयातर्फे मी युवराज गटकळ पुनश्च आपल्या सर्वांचं स्वागत करतो.
आणि खरं तर मेधाताई आपल्यामध्ये आज ऑनलाईन उपस्थित राहणार आहेत, त्यामुळे तोही आपल्याला ऐकण्याचा लाभ मिळणार आहे. गाडगीळ सर पोहोचताच आहेत. मी या सत्राचं, उद्घाटन सत्राचं आणि एकूणच कार्यक्रमाचं प्रास्ताविक, मान्यवरांचा परिचय आणि स्वागत करण्यासाठी सुनीतीताई यांना विनंती करतो.
सर्वांना जिंदाबाद आणि जय जगत. तुम्ही सगळे एवढ्या मोठ्या संख्येने इथे उपस्थित आहात आणि हा एका महत्त्वाच्या विषयावरच्या चर्चेमध्ये आपण सगळे मिळून सहभाग घेणार आहोत. खऱ्या अर्थाने सहभाग या चर्चेत व्हावा अशीच आमची सगळ्यांची अपेक्षा आहे. आपण सगळे इथे आलेले आहात ते एका कन्सर्ननी आलेले आहात. त्यातले अनेक जण दीर्घकाळ या क्षेत्रामध्ये काम करणारे कार्यकर्ते आहेत, अभ्यासक आहेत. आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. सुरुवातीला आता इथे जे उपस्थित आहेत व्यासपीठावर त्यांचा मी थोडक्यात परिचय करून देते. आजच्या या चर्चासत्राचे अध्यक्ष आहेत प्रफुल्ल सामंतरा. प्रफुल्ल सामंतरा हे आता युवराजनी सांगितलं त्याप्रमाणे जनआंदोलनांच्या राष्ट्रीय समन्वयाचे राष्ट्रीय समन्वयक आहेत आणि दीर्घकाळ म्हणजे आणीबाणीपासून त्यांच्या कार्यकर्तेपणाला सुरुवात झाली. आणीबाणीत एक युवा नेता म्हणून ते एक वर्ष त्यांना तुरुंगवास घडला आणि तिथून त्यांच्या एका सामाजिक कार्याच्या यात्रेला सुरुवात झाली. प्रफुल्ल हे ओरिसामध्ये मधले आहेत आणि पण केवळ ओरिसाच नव्हे तर आता संपूर्ण देशभरात त्यांचा संचारही असतो आणि त्यांचा सहभाग किंवा त्यांचं एक कॉन्ट्रीब्युशन या सगळ्या पर्यावरणीय चळवळीला, सामाजिक न्यायाच्या चळवळीला हे आहे. लोकशक्ती अभियान हे ओरिसामधलं जे अभियान आहे त्याचं ते नेतृत्व करतात. नियमगिरी वेदांता विरोधात, पॉस्को विरोधात जे संघर्ष झाले त्याचं एक यशस्वी नेतृत्व करणाऱ्यांमधले प्रफुल्लदा एक आहेत आणि टाटा स्टील प्लांट विरोधी संघर्ष काशीपूर अशा अनेक लढ्यांचं त्यांनी नेतृत्व केलं आहे. आपल्याला आठवत असेल की नियमगिरीमध्ये एक अनोखा निर्णय झाला, एक ऐतिहासिक निर्णय झाला की ग्रामसभांना नी तो प्रकल्प थांबवला आणि आमचा जो नारा आहे जनआंदोलनाच्या राष्ट्रीय समन्वयाचा, ग्राम लोकसभा से उठी ग्रामसभा, हे खऱ्या अर्थाने विकेंद्रित लोकशाहीचं जे मूल्य आहे ते तिथे सार्थ झालं. त्याचं नेतृत्व करणाऱ्यांमध्ये प्रफुल्ल होते. मुख्यतः खाणींच्या वर मुळे ज्या नैसर्गिक संसाधनांची लूट होते आणि विस्थापन या विरोधात त्यांनी सतत संघर्ष केलेला आहे आणि एकूण या सगळ्या त्यांच्या कार्यामुळे पर्यायी नोबेल असं ज्याला म्हटलं जातं ते गोल्डमन पुरस्काराने ते पुरस्कार सन्मानित झालेले आहेत. भुवनेश्वरमध्ये सेंट्रल फॉर क्लायमेट जस्टिस आणि लोहिया अकादमीचे ते स्थाप संस्थापक सदस्य आहेत आणि अर्थातच एन ए पी एमचे राष्ट्रीय समन्वयक, त्यांना जुळला आहे. आज माधव गाडगीळ सर जरा उशिरा येणार आहेत आणि अर्थातच इथे सिनियर मोस्ट असलेले असे विजय परांजपे जे घरचेच असल्यामुळे आम्ही त्यांना अशी विनंती केली की सरां आपण सत्र सुरू करतो आहोत आणि त्यामुळे उद्घाटन त्यांनी करायचं आणि त्यांनी त्याला मान्यता दिली. विजय परांजपे सरांचं आम्ही स्वागत करतो. विजय परांजपे हे पुण्यातलेच आहेत, आपण सगळे त्यांना ओळखतो. इकॉनॉमिक्सचे प्राध्यापक ते राहिलेले आहेत. एन्व्हायरमेंट इकॉनॉमिक्सच्या सिलेबस ड्राफ्टिंगचे ते सदस्य राहिलेले आहेत. गोमुख या महत्त्वाच्या संस्थेचे ते संस्थापक आहेत. विविध आंतरराष्ट्रीय परिषदांमध्ये त्यांनी भारताचं प्रतिनिधित्व केलेलं आहे. मोठी धरणं, नद्यांची खोरी आणि त्यां ह्या सगळ्या मोठ्या प्रकल्पांचे सामाजिक पर्यावरणीय परिणाम हा त्यांचा प्रमुख अभ्यासाचा आणि कामाचा विषय राहिलेला आहे.
त्यांची अनेक पुस्तकं प्रकाशित आहेत, पण ती पुस्तकं ज्या संशोधनावर आधारित आहेत ती फार महत्त्वाची आहेत. त्यामुळे न नर्मदा असो, टिहरी असो किंवा गंगा असो किंवा कर्नाटकातला बेडकी प्रकल्प जो टेक्ना इकॉलॉजिकल ग्राउंड्सवर पहिल्यांदा रद्द होणं पहिला रद्द होणारा प्रकल्प होता, त्या सगळ्याचा अभ्यास आणि त्याच्यामध्ये त्यांचं योगदान राहिलेलं आहे. नर्मदा बचाव आंदोलनाचे ते कायम सक्रिय समर्थक राहिलेले आहेत. त्यामुळे त्यांचा अभ्यास आणि त्यांची सक्रियता त्यांनी ते देश किंवा जगभर त्यांनी नर्मदेचा मुद्दा पोहोचवला आहे. त्यामुळे ते आमचे दीर्घकाळचे साथी आहेत. हिमालय आणि सह्याद्रीचा त्यांचा अभ्यास आहे आणि ताज्या घडामोडींमध्ये कृष्णा खोऱ्याचा जो अभ्यास आम्ही केला त्याचे त्या अभ्यास गटाचे ते सदस्य राहिलेले आहेत आणि त्या अशा अनेक अध्ययनांमध्ये जन आंदोलनांचे कायमचे साथी राहिलेले आहेत. मी परिचय करून देते सौम्या दांचा. सौम्या दत्ता. सौम्या दत्ता हे भारतातल्या पीपल्स सायन्स मुवमेंटचे नेते नेते आहेत. भारत ज्ञान विज्ञान जथ्याचे त्यांनी राष्ट् ते राष्ट्रीय संघटन सचिव राहिलेले आहेत. राष्ट्रीय बाल विज्ञान काँग्रेसचे ते संप सम संस्थापक समन्वयक आहेत. मागच्या तीस वर्षांपासून दक्षिण आशियातील आणि जागतिक पर्यावरणाच्या न्यायाच्या चळवळीत ते कार्यरत आहेत. इंडिया क्लायमेट जस्टिसचे ते संस्थापक सदस्य आहेत. युनायटेड नेशन्सच्या climate technology centre and network चे ते सल्लागार राहिलेले आहेत. MOSAM, movement for advancing understanding of sustainability and म्युच्युअलिटीचे ते विश्वस्त आहेत. पर्यावरणीय संकटाविषयी जगभर जाणीव जागृती ते करत आहेत. एन ए पी एमच्या नॅशनल वर्किंग ग्रुपचे ते सदस्य आहेत. बलाढ्य वित्त वित्तसंस्थांविरोधी लढे ते गरीब, कष्टकरी आणि परिघावरच्या समूहांच्या वतीने लढवत आहेत. भागीरथी, ग्रं गंगा, तिस्ता, नर्मदा या नद्यांचा त्यांचा विशेष अभ्यास आहे. आणि मुख्यतः हे मला सांगायला आवडेल की ह्या जो पर्यावरणीय गट तयार झाला राष्ट्रीय स्तरावर त्याचं खरं म्हणजे अगुवाई ही सौम्या दत्तांनी केलेली आहे. सौम्या दत्ता हे जनांदोलनांच्या राष्ट्रीय समन्वयाच्या सतत सोबत राहिलेले आहेत. त्यांना जिंदाबाद आणि त्यांचं स्वागत. आज जे थोडे उशिरा येणार आहेत आणि ज्यांचं पण जे खऱ्या अर्थाने आज इथे अत्यंत महत्त्वाचं असं त्यांचं कॉन्ट्रीब्युशन असणार आहे ते माधव गाडगीळ सर. त्यांना आपण पुन्हा पुणेकर सगळे ओळखतो, महाराष्ट्र सगळा ओळखतो. ते जागतिक कीर्तीचे पर्यावरणशास्त्रज्ञ आहेत. हार्वर्ड विद्यापीठातून मॅथमॅटिकल इकॉलॉजीत त्यांनी पी एच डी केलं. इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ सायन्स बंगलोरला प्राध्यापक होते. सेंटर फॉर इकॉलॉजिकल सायन्सेसची त्यांनी स्थापना केली.
जैवविविधतेचं संरक्षण आणि संवर्धन यासाठी त्यांनी विविध प्रयोग केले, ज्यातला एक जैवविविधतेचं रजिस्टर हा आपल्याला सगळ्यांना माहीतच आहे. आणि एक गाजलेला त्यांचा मोठं एक योगदान ज्याच्यात राहिलं ते म्हणजे पश्चिम घाटातल्या पर्यावरणाचा अभ्यास, ज्याला गाडगीळ कमिशन म्हणूनच ओळखलं जातं आणि तो सरकारला परवडला नाही, त्यामुळे सरकारने जरी कचऱ्याच्या टोपलीत टाकलेला असला तरी आपल्यासारख्या कार्यकर्त्यांना, पर्यावरणात काम करणाऱ्या सगळ्यांना अतिशय मार्गदर्शक आणि क्रांतिकारक असा तो राहिलेला आहे. माधव गाडगीळ सर हे पद्मश्री, पद्मभूषण पुरस्काराने सन्मानित आहेत. त्यांना शांतिभू शांतिस्वरूप भटनागर पुरस्कार, विक्रम साराभाई पुरस्कार असे अनेक राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पुरस्कार मिळालेले आहेत. आणि त्यांचा मुख्य महत्त्वाचं कॉन्ट्रीब्युशन जे राहिलं आहे तो आदिवासींचा पर्याव नैसर्गिक संसाधनांमधला हक्क आणि पर्यावरणाच्या बेसुमार ऱ्हास टा टाळण्यासाठी केलेल्या त्यांनी शिफारसी आणि पर्यावरणीय दृष्ट्या नाजूक क्षेत्रांचं आरेखन त्यांनी केलेलं, हे त्यांचं अतिशय महत्त्वाचं पर्यावरणाच्या चळवळीत योगदान आहे. ते थोड्या वेळाने येतील आणि आपल्यासोबत असतील. आज मेधाताई इथे उपस्थित राहू शकल्या नाहीत, पण त्याचं कारण एक तुम्हालाही सगळ्यांना सुखावणारं असेल असं मला वाटतं की आज त्यांना गांधी विद्यापीठाची सन्माननीय डिलीट मिळते आहे आणि त्यासाठी ते औरंगाबादला गेलेले आहेत, इथे येऊ शकल्या नाहीत. पण आपण त्यांना ऐकणार आहोत. त्यांनी त्यांचं व्हिडिओ रेकॉर्डिंग आपल्याला करून पाठवलेलं आहे. त्या जनआंदोलनाच्या राष्ट्रीय समन्वयाच्या संयोजक, पहिल्या संस्थापक संयोजक राहिलेले आहेत. नर्मदा बचाव आंदोलनाबद्दल आपण सगळे जाणतो. चो चाळीस वर्षांचा हा संघर्ष आजही जारी आहे, पण अर्थातच तो अनेक सगळ्या शांततामय जनआंदोलनांना मार्गदर्शक ठरलेला आहे. विकास चाहिए विनाश नाही हा नारा त्या आंदोलनातून उमटला आणि शाश्वत विकासाची परिभाषा नर्मदा बचाव आंदोलनाने दिली. देशभरातल्या सामाजिक न्याय, पर्यावरण रक्षण याच्यासाठी आणि संवा संसाधनांच्या लुटीविरोधात त्यांचा अथक संघर्ष चालू आहे. एन ए पी एम जनांदोलनांच्या राष्ट्रीय समन्वय ही प्रक्रिया तीस वर्षांपासून चालू आहे, ज्याची जी सगळ्या देशभरातल्या जनांदोलनांची एकजूट आहे त्याचं नेतृत्व मेधाताई करतात. आणि अर्थातच ज्या ज्या ठिकाणी विस्थापन, विनाश आणि विषमता हे पुढे नेणारे असे प्रकल्प असतील तिथे तिथे मेधाताई उभ्या असतात त्याच्या विरोधात. ते मग सेज विरोधी, इंडस्ट्रियल कॉरिडॉर विरोधी संघर्षांचं नेतृत्व असो किंवा एकूणच सगळीकडे आदिवासी, कष्टकरी, शेतकरी, वंचित, शहरी गरीब ह्या सगळ्यांचं नेतृत्व असो आणि स्वतः अत्यंत कठोर सत्याग्रही त्या राहिलेल्या आहेत आणि सत्याग्रहाची एक मिसाल ह्या पिढीसाठी त्यांनी उभी केलेली आहे. Right livelihood, green ribbon, Goldman अशा आंतरराष्ट्रीय आणि अनेक राष्ट्रीय पुरस्कारांनी त्यांना सन्मानित केलेलं आहे. अशा मेधाताई पण आता ह्या पहिल्या सत्रात आपल्यासोबत असणार आहेत. मी आजच्या कार्यक्रमाबद्दल थोडक्यात अगदी मांडते.
जनांदोलनांचा राष्ट्रीय समन्वय हा मी आत्ता सांगितलं त्याप्रमाणे गेली तीस वर्ष कार्यरत आहे. देशभरातल्या एकूण विस्थापन, विषमता आणि विनाशकारी विकासाविरोधी जी शांततामय जनआंदोलनं चालू आहेत त्यांची ही एकजूट आहे आणि त्यामुळे सामाजिक न्यायासह शाश्वत विकासासाठी शांततामय मार्गाने लढा हे त्याचं वैशिष्ट्य राहिलेलं आहे. आणि नारा आहे समता, सादगी आणि स्वावलंबनाचा. समता, सादगी, स्वावलंबन ला के रहेगा जन आंदोलन असा आमचा नारा आहे. त्यात सामाजिक न्यायासोबतच पर्यावरण रक्षण हा महत्त्वाचा मुद्दा आहे आणि विकास चाहिए विनाश नाही अशी शाश्वत विकासाची मांडणी पण आहे. आज जेव्हा पर्यावरण संकट खूप गंभीर गंभीर होतं आहे आणि त्याला एक राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर जाग जरी आलेली दिसत असेल तरीही त्याचे प्रयत्न अपुरे आहेत त्याच्यासाठीचे, आणि अर्थातच हितसंबंध खूप आड येतात हे आपल्याला माहीत आहे. आणि त्यामुळे आपल्याही देशात आपल्याला असं दिसतं की एक पहिलं जग आहे आणि एक तिसरं जग आहे आणि ह्या तिसऱ्या जगातले आपण प्रतिनिधी आहोत. त्या त्या तिसऱ्या जगाचे आपण एका अर्थाने त्या त्या जगाला रिप्रेझेंट करतो आहोत असे आपण सगळे आहोत. आणि ह्या तिसऱ्या जगाच्या लुटीवरच ही सगळ्या पहिल्या जगाची पोळी लाट भाजली जाते हे आपल्याला माहिती आहे. त्यामुळे जेव्हा पर्यावरणीय संकट हा Climate Crisis हा हवामान बदलाचा धोका हा एका अर्थाने अटळ झालेला आहे, म्हणजे तो आपण थोपवू शकणार नाही अशी आता स्थिती निर्माण झाली आहे. पण आपल्याला हे माहिती आहे की त्याचे पहिले फटके हे वंचित वर्गालाच बसतात आणि ज्याच्यात आपल्याला असं सा दाखवता येईल अगदी स्पष्ट आता दिसतंय की पावसाचं बदलतं आणि भे बेभरवशी चक्र असेल, समुद्राच्या पातळीत होणारी वाढ असेल, ध्रुवीय प्रदेशातील बर्फ वितळणं असेल, वाळवंटीकरण होणार होणार असेल आणि त्यामुळे परिणामी हा सगळा जो परिघावरचा वर्ग आहे, कष्टकरी वर्ग आहे, सा नैसर्गिक संसाधनांवर जगणारा वर्ग आहे, तो सगळा भरडला जातो आहे, हवालदिल झाले झालेला आहे. मोठे मोठे भूभाग जन जलमय होताना आपण पाहतो आहोत, पूर, सुनामी, चक्रीवादळं येत आहेत, वाढतं तापमान, प्रदूषण हे सगळं आपण अनुभवतो आहोत आणि ह्या सगळ्या स्थितीचा आपल्याला मुकाबला करायचा आहे. म्हणून आज पर्यावरणीय संकटाचा मुकाबला आपण कसा करणार आहोत हाच या चर्चासत्राचा विषय आहे. तर आता क्लायमेट चेंज हा अटळ आहे आणि त्याला तोंड कसं देणार हा प्रश्न आहे. तर त्याचे परिणाम कसे आपल्याला मिनिमाइज करता येतील आणि मुख्य म्हणजे आपल्याला कसं सर्वाईव्ह होता येईल हा आता आपल्या पुढचा सगळ्यात मोठा सगळ्यात मोठं आव्हान आहे. पर्यावरणाची हानी करणारे आणि वातावरणातले बदल, वातावरण बदलात भर घालणारे प्रकल्प थांबवणं, जीवनशैलीचा पुनर्विचार करणं आणि ग्लोबल ते लोकल स्तरावर जाणीव जागृती करणं हे आता आपल्याला करावं लागणार आहे. आणि त्यासाठी जागतिक दादा जे आहेत त्यांच्यावर दबाव आणणं, राज्य आणि केंद्र सरकारच्या धोरणांवर प्रश्न उपस्थित करणं, स्थानिक स्वराज्य संस्थांमार्फत हस्तक्षेप करणं आणि समाजाच्या प्रत्येक घटकात जाण जागृती करणं हे आपल्याला करावं लागणार आहे.
ही प्रक्रिया मागच्या दोन तीन वर्षापासून एन ए पी एमच्या आतसुद्धा वेगवान झालेली होती. सुरुवातीपासूनच्या एन ए पी एमच्या पर्यावरणीय भूमिकेला आता अलीकडच्या काळात विशेष धार आलेली आहे आणि राष्ट्रीय स्तरावर लोक आणि पर्यावरण ही प्रक्रिया खास करून सौम्यादा, आपल्या इथे सुहासताई उपस्थित आहेत, या सगळ्यांच्या पुढाकाराने चालू आहे. आज आपण ती राज्यस्तरावर, महाराष्ट्र राज्याच्या स्तरावर नेत आहोत. तर आज महाराष्ट्र राज्यातल्या प्रक्रियेला औपचारिक रूप देताना इथे आपण महाराष्ट्रातल्या एन ए पी एमशी संलग्न आणि अन्यही पर्यावरणीय आंदोलनांची मंडळी इथे जमलेलो आहोत. जिथे इथे आज इथे नर्मदा ते लवासा, कोकण ते गडचिरोली, मुंबई महानगरातून सुद्धा कार्यकर्ते आले आहेत किंवा येत आहेत. आणि एका बाजूला हे जमिनीवर लढणारे कार्यकर्ते आणि दुसऱ्या बाजूला पश्चिम घाटापासून तर कृष्णा खोऱ्यापर्यंत आणि सगळ्या तऱ्हेच्या पर्यावरणाच्या आघातांवर काम करणारे अभ्यासक, असं सगळा समसमा संयोग इथे आहे. सगळ्यांचे प्रतिनिधी म्हणजे अभ्यासक ते ॲक्टिव्हिस्ट असा सगळा इथे समूह आहे. त्या सगळ्यांचं स्वागत करताना एवढंच सांगते शेवटी की आत्ताच्या उद्घाटनाच्या सत्रात या विषयावरची व्याप्ती, आपली भूमिका, कार्याची दिशा हे आपण इथे मांडलं जाईल. दुसऱ्या सत्रात लढतात ते बोलतात आणि त्यामुळे ज्या ज्या ठिकाणी संघर्ष चालना चाललेले आहेत त्यांचे प्रतिनिधी इथे आपली मांडणी करतील. तिसऱ्या सत्यात सत्रात अभ्यासक हे अभ्यासक कार्यकर्ते जे आहेत ते पर्यावरणाच्या किंवा एकूण क्लायमेट क्रायसिसच्या वेगवेगळ्या पैलूंवर प्रकाश टाकतील. आणि चौथ्या सत्रात आपण सगळ्यांनी मिळून या सगळ्या भूमिकेला एक एक समेटून त्याला एक रूप देऊया आणि कृती कार्यक्रम पण पण पुढे नेऊया. अशा तऱ्हेने सहविचार आणि सहकार्य यांनी आपण पुढे जाऊया. शेवटी फक्त हे सगळं पर्यावरणाविषयी किंवा जग जगण्याविषयी जे काय आपल्याला वाटतंय ते गांधीजींच्या तीन वाक्यांमध्ये मला सामावलेलं आहे असं वाटतं, ती फक्त आपल्या पुढे मांडते आणि थांबते. गांधीजींचं अगदी अत्यंत प्रसिद्ध असं वाक्य आहे की पृथ्वीवरच्या सगळ्यांची भूक भागवण्याला ही पृथ्वी सक्षम आहे, पण कुणाही एकाची हाव भागवण्यासाठी नाही. हे त्यांचं एक वाक्य आहे. दुसरं ते असं म्हणतात की पृथ्वी ही आपल्या मालकीची नाही, ती मागच्या पिढीने पुढच्या पिढीकडे आप सोपवण्यासाठी आपल्या हातात दिली आहे, तिला सांभाळा आणि पुढे पुढच्या पिढीला द्या. आणि तिसरं गांधीजी जे म्हणतात की कुठल्याही कसोटीच्या क्षणी, निर्णयाच्या क्षणी अंतिम माणसाचा विषय विचार हा तुमच्या मनात पहिल्यांदा येऊ द्या. मला असं वाटतं की ह्या सूत्रावरच आपल्याला पुढे जावं लागेल आणि पर्यावरण रक्षणाची जबाबदारी आपली आहे ती पार पाडावी लागेल. इथे मी माझं प्रास्ताविक संपवते. सर्वांना जिंदाबाद आणि जय जगत.